शिवसकाळ मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र kiran thakare freestyle bhatkantiच्या या एपिसोडमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे देवगडचा दीपगृह आणि मग संध्याकाळी मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये sunset पण दाखवणार आहे देवगड किल्ल्यावरून, म्हणजे दाखवणार आहे. तर एकदम ब्युटिफुल लोकेशन आहे, नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला पण आवडेल. आता आम्ही जातोय, माझ्या भावाचं मँगो पार्सल आहे पुणे, तर ते पाठवायचं आहे चांदोस्कर ट्रॅव्हल्सने. ते पण तुम्हाला दाखवतो मी कसं पाठवतो काय. तर चला मग मित्रांनो, हे इथे ना चांदोस्कर ट्रान्सपोर्ट आहे बघा. लालबाग, भांडूप, जोगेश्वरी, बोरिवली, ठाणे, डोंबिवली, विरार, पुणे, कोथरूड, सातारा, कराड, कोल्हापूर आणि बाकीच्या इतर राज्यात पण, इतर ठिकाणी पण जाते.
त्यांना ठेवू द्या काका, मी करतो फोन.
4 डझन पेटे आमच्या, 4 डझन मँगो आहे, 2 पेट्या.
हे घ्या लिहून घ्या. मग बघू पैसे पाठवतात.
आता हे पूर्ण बघा, हे बघा कोथरूडचा बघा किती माल आहे, पूर्ण माल कोथरूडचा आहे. इकडे पुणे सेक्शन, ते तिथे पिंपरी, पिंपरी दाखव.
कोणाचं नाव सांगू? पाठवण्याचं नाव पहिले, वाचणाऱ्याचं नाव विनय प्रभू.
कॉन्टॅक्ट नंबर दिला लागतो, क्वांटिटी.
कुठे द्या 20
तर या 2 पेट्यासाठी
कमी त्रासात तुम्हाला जास्त
100 रुपये घेतात. 4 डझन, 2 डझनसाठी 100. 5 डझनची पेटी असेल मोठी तर त्याला 250 रुपये घेतात.
कुठे ठेवू पेटी सांगा. पेटी हे उभे आहेत ना इथे इथे.
ठेवलं आम्ही. आता ही संध्याकाळी निघेल, टेम्पो संध्याकाळी निघेल आणि उद्या सकाळी पुणे आणि मग मुंबई पोचेल. तर चला मग आता आपण जाऊ लाईट हाऊस, devgad लाईट हाऊसवर. आम्ही नाश्ता करतो प्रपंचवर. इथं मी जेवण करत असतो नेहमी हॉटेल निखिलवर, मस्त जेवण भेटतं, एक नंबर. पण व्हेजसाठी हे हॉटेल प्रपंच आहे, इथे जाते. देवगडमध्ये प्युअर व्हेजवाले हे एक किंवा दोनच हॉटेल आहेत. तिथं सगळं नाश्ता वगैरे, व्हेज जेवण, थाळी जेवण चांगल्या दरात तुम्हाला इथं उपलब्ध होईल. जय श्री गजानन महाराज.
चला मग नाश्ता करू. देवगडचं बस स्टँड आहे. आता आम्ही इकडून खालून चाललो, म्हणजे बंदराच्या इकडून. मग आपल्याला देवगड किल्ल्यावर जावं लागते आणि तिकडंच मग लाईट हाऊससुद्धा आहे. इथं थोडी ट्रॅफिक असते बस स्टँडजवळ. हे देवगड बंदर आहे. ते सगळ्या मच्छीमाराच्या ज्या बोटी आहेत ना, ते इथे येऊन त्यांचं ते माल खाली करतात सकाळी आणि संध्याकाळी. इथे तर ती हराशी पण असते इथं. हे देवगड बंदर, हे देवगड जुनं गाव आहे. बघा हे घरं बघा कसे ते लाकडाची. हे खरं देवगड हे आहे. देवगड जुन्या काळी एक बंदर होतं. तर ही जुनी जुनी वस्ती आहे देवगडची. रस्ते एकदम छोटे छोटे आहे. देवगड इकडे समुद्र, इकडून देवगड चौपाटी जाता येते. आता आपण सी लेवलला आलोय आणि इथून आपण चढणार परत पहाडावर. जय भीम. इथून देवगडचा बीच दिसतो. devgad beach. समुद्र शांत आहे सध्या, ओटी चालू आहे ना. आणि याचा वास जास्त येतो. हे इथे ना सुकायला टाकतात फिश, तर याचा वास बऱ्याच दूरपर्यंत जातो. किंवा पूर्ण सुकट आहे, सुकट सुकलेला फिश. आता हा एरिया आहे देवगड किल्ला. कोणाला विचारलं तुम्ही कुठं राहतात तर सांगतात लोक आम्ही किल्ल्यावर राहतो. तर मग हा किल्ला आहे. किल्ला बराच मोठा आहे, म्हणजे त्याचे बुरुज आहे ना इथूनच स्टार्ट होतात. दिसत नाही बुरुज आता. जुन्या काळात किल्ला मोठा होता, मोठा असेल तेव्हा, पण ते आता बुरुज एकदम असे ढासळलेले आहेत. देवगड किल्ल्यावर काही जास्त अवशेष नाही उरलेत. तर आता आपण पहिले लाईट हाऊस बघणार आहोत, कारण की लाईट हाऊस आहे ना 9:30 ते 5 वाजेपर्यंत तुम्ही बघू शकता. ते तिकीट असते, ते तिकीट काढावं लागतं तुम्हाला आणि मग तुम्ही वरती जाऊन लाईट हाऊस तिथून नजारा घेऊ शकता समुद्राचा. एक नंबर दिसतो. आम्ही तर 2-3 वेळ बघितलं. देवगड किल्ला आलाय आता बघा. हे जे एंट्री गेट आहे देवगड किल्ल्याचं. छत्रपती shivaji maharaj की जय. गणपती मंदिर.
पर्यटक आहेत थोडेफार, वरती दिसतात आहे लाईट हाऊसवर. तर हे लाईट हाऊस आहे देवगडचं दीपगृह. तर हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर खाली असते. इथं त्यांचं स्टाफ पण असतो कंट्रोल करायला. ते दिशादर्शक, जहाजांना दिशादर्शक देणार आहे तो रात्रीचा. त्याचा रेंज आहे 35 किलोमीटर सांगितले त्यांनी, 35 किलोमीटरना. समजा कोणती बोट रस्ता चुकली तर ते इथं बंदर आहे म्हणून तो लाईट हाऊस आहे. तर इथे मागच्या वेळेस चक्रीवादळ आलं होतं ना आत्ता 7-8 महिन्याआधी, तेव्हा <clears throat> बऱ्याच देशाच्या बाहेर देशाच्या बोटी आहेत ना इथं आल्या होत्या आणि जवळपास 250-300 बोटी आपल्या देवगड बंदरवर थांबल्या होत्या. तर चला आता आपण जाऊ, तिकीट काढू आणि देवगड लाईट हाऊस बघू. भारत सरकार, पोत परिवहन मंत्रालय, देवगड दीपस्तंभ, मुंबई, मिनिस्ट्री ऑफ शिपिंग. तर हे याचं एंट्री गेट आहे. तुम्हाला इथे तिकीट काढावं लागेल आता. आता तिकीट कुठे मिळते?
बघा तरी जाऊन तरी बघा ना.
शिवसंध्याकाळ मित्रांनो, तर आम्ही देवगड किल्ल्यावर आलो आहे. सकाळी लाईट हाऊसवर गेलो होतो, सांगतो तुम्हाला मी नंतर. तर तुम्हाला आज मी sunset पण दाखवतो आणि किल्ला पण दाखवतो. तर हे मुख्य प्रवेशद्वार देवगड किल्ल्याचं. तर आता आपण इथून प्रवेश करू. इथून तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. मी दगड बघा किती मोठे मोठे आहे. हा बघा, एवढा हात आहे माझा, किती मोठे दगड आहे ते. तर जास्त अस्तित्व नाही आहे देवगड किल्ल्याचं. 3 4 4 4 का 5च बुरुज बाकी आहेत. किल्ला जुन्या काळात मोठा असेल, पण आता तुम्हाला फक्त हेच दिसते. पर्यटक लोक हेच बघायला येतात. बजरंगबली की जय. बजरंगबलीचं मंदिर आहे एक छोटंसं. इथून पण पायऱ्या आहेत, इथून पण जाऊन बघू आपण एकदा. चढता येते का बघतो मी. चढता येते. हा बुरुज शाबूत आहे. ती बघा खाडी.
हे गणपती मंदिर. तो संध्याकाळचा सगळ्यात माझा आवडता स्पॉट आहे हा sunset पॉईंट. तो sunset पॉईंट तिथून sunset खूप भारी दिसतो. आणि हे बघा, किल्ल्याच्या बाजूला त्यांनी असं एक खोदकाम केलं आहे, शत्रूने डायरेक्ट आक्रमण करू नये म्हणून त्यावेळेस. पण हे जास्त खोल वाटत नाही, तिकडे खोल आहे, इकडे कमी खोल आहे. तर देवगड हे सुरक्षित बंदर आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून हे बंदर आहे. तर या किल्ल्याचा इतिहास तसा आहे ना, फारसा माहिती नाही आहे आणि इतिहासात काही नमूद पण नाही आहे. पण असं म्हणतात की शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधायला घेतला होता. इथं पण तुम्ही गाडी पार्क करून गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. मी माझी गाडी तिथं पार्क केली आहे. गणपती बाप्पा मोरया, छत्रपती shivaji maharaj की जय. ओम गणपती नमः. मयुरेश्वर, सिद्धिविनायक सिद्धटेक, बल्लाळेश्वर पाली, वरदविनायक महाड, थेऊरचा चिंतामणी, गिरिजात्मक लेण्याद्री, विघ्नेश्वर, ओझरचा गणपती. तर चला मग, तर हे आता नवीन बनवलेलं दिसत आहे. तर आता आपण किल्ल्यावर चढूया. इथून रस्ते जायला त्या बुरुजावर. ते बघा, ते लाईट हाऊस आहे. तर लाईट हाऊसमध्ये आम्ही सकाळी गेलो होतो, तिकीट पण काढणार होतो, पण तिकीट काढण्याच्या आधी मी विचारलं इथं परमिशन आहे का, यूट्यूबसाठी व्हिडिओ शूट करत आहे. तर तिथं परमिशन नव्हती. इथं परमिशनसाठी तुम्हाला लेटर लिहावं लागेल आणि मग ते लेटर जाईल देवगडच्या I think नगरपंचायत आणि मग तिथून गोव्याला, तर गोव्याचं परमिशन मिळेल. तर गोव्याचं परमिशन दिले की मग तुम्ही शूट करू शकता. त्याला 2 दिवस लागतील. मग म्हटलं एवढं करण्यापेक्षा आपण बाहेरूनच दाखवू लाईट हाऊस. तसं तर मी रील्स व्हिडिओ वगैरे बनवले वरतून, पण तेव्हा आम्हाला काही एवढं माहीत नव्हतं की तसं काही परमिशन वगैरे नाही आहे. भरपूर जणं शूटिंग करतात लाईट हाऊसवर. मी काही शूट नाही केलं, म्हटलं योग्य नाही आहे, कारण की त्यांचं पण काही सेफ्टी कन्सर्न असेल, सिक्युरिटी कन्सर्न, सेफ्टी कन्सर्न, तर मी ते काही शूट नाही केलं. मग म्हणजे हे देवगडमधले लोकं सांगतात, शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग बांधल्यानंतर हा किल्ला, हा जलदुर्ग बांधायला घेतला होता, पण पूर्ण बांधकाम झालं नाही वाटतं याचं. हा दुसरा बुरुज. खूप किल्ल्याची तटबंदी आहे ना पूर्ण ढासळलेली आहे. आता थोड्या वेळात सूर्यास्त होईल, तोपर्यंत तुम्हाला इकडची साईड दाखवतो मी. हे बघा किती खोल आहे आता, इकडे खूप खोल आहे, उंच आहे. इथून सुंदर नजारा दिसतो. तर इथं बसून आहे ना खूप निवांत वाटते, रिलॅक्स. तुम्ही कोणत्या पण गडावर जा महाराजांच्या, तुम्हाला रिलॅक्सच वाटेल, शांत. आणि ते आता इकडून सूर्यास्त पण होत आहे ना, तर भारी वाटत आहे. तर तुम्ही कधी देवगडमध्ये आला ना तर देवगड किल्ल्यावर नक्की या संध्याकाळी 6 वाजता आणि हा sunset नक्की बघा.
ही माझी फेवरेट जागा आहे. मी इथं बसून गाडी इथं पार्क करतो आणि मग sunset बघत असतो नेहमी. तर असा आहे आपला देवगड किल्ला. सध्या छोटा वाटतोय, त्या काळात मोठाही असेल कदाचित, पण सध्या तर आपल्याला एवढेच बुरुज शाबूत दिसतात आणि पर्यटक लोक इथेच येतात. आता 5 मिनिटात होईल sunset. झाला sunset. आता सूर्य थोडासा दिसतोय फक्त. तर मस्त वाटलं आज येऊन. मी तर काय नेहमीच येतो इथं, तर मला नेहमीच चांगलंच वाटते. आल्यावर मी 1-1.5 घंटा 2 घंटे इथे टाईम स्पेंड करतो. आता लाईट हाऊस पण चालू झाला, ते बघा फोकस चालू झाला त्याचा आता. तर चला मित्रांनो, आम्ही आता निघतो घरी. 7 वाजत आले. sunset पण झाला आणि आमचा किल्ला पाहून झाला. देवगड किल्ला आणि लाईट हाऊस कसं वाटलं ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मला सपोर्ट करा. चला तर मग व्हिडिओ हा इथेच संपवतो. जय शिवराय, बाय बाय.